नमस्कार बालमित्रांनो, तुमचं Kids Story चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण बुडबुड घागरी ही गोष्ट ऐकणार आहोत. चला तर मग ऐकूया. एका जंगलामध्ये माकड, मणिमाऊ आणि उंदीर दादा राहत होते. त्या तिघांची खूपच घट्ट मैत्री होती. ते तिघे जातील तिकडे एकत्र असायचे, मौज मजा करायचे, फिरायचे. एकदा असेच ते जंगलामध्ये खूप वेळ खेळत होते. काही वेळाने त्यांना भूक लागते. माकडदादाला मणिमाऊ म्हणते, रोज रोज तेच तेच खाऊन खूप कंटाळा आलेला आहे, आज आपण काहीतरी वेगळे करून खाऊया. त्यावर उंदीर मामा म्हणतो, ठीक आहे, मग आज आपण खीर करूया का? खीर म्हणताच टुणकन उडी मारून माकडदादा नाचू लागतो. खीर, वाह, मस्त बेत करू. चला मग आपण प्रत्येकी साहित्य वाटून घेऊ. माकडदादा म्हणतो, मी रवा आणतो. मणिमाऊ म्हणते, मी दूध आणते. उंदीर मामा म्हणतो, मग मी साखर आणतो. तिघेही मग पटकन साहित्य आणायला जातात. थोड्याच वेळात ते तिघेही साहित्य घेऊन येतात. मग माकडदादा चूल पेटवतो. त्यावर लगेच मणिमाऊ पातेले ठेवून त्यामध्ये दूध ओतते. दूध जरा गरम झाले की माकडदादा त्यामध्ये रवा टाकतो. मग त्यामध्ये उंदीर मामा लगेच साखर घालतो आणि खीर रटारटा शिजू लागते. जसजशी खीर शिजू लागते तसतशी सगळीकडे खिरीचा मस्त सुगंध सुटू लागतो. त्यामुळे सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटू लागले. सर्वांना खीर कधी खातोय असे झाले होते. एवढ्यात उंदीर मामा माकडदादाला म्हणतो, आपण नदीवर जाऊन आंघोळ करून येऊया, चला. मणिमाऊ म्हणाली, मी नाही येत, मगापासून काम करून मी थकले आहे, तुम्ही या जाऊन. माकडदादा आणि उंदीर मामा हे दोघेही नदीवर आंघोळीला गेले. मग मणिमाऊ जरा झाडाखाली जाऊन बसली. तेवढ्यात वाऱ्याबरोबर मस्त खिरीचा घमघमाट सुटल्यामुळे मणिमाऊला त्याचा वास येऊ लागला. त्यामुळे थोडीशी खीर खाण्याची तिची इच्छा होते. ती म्हणते, थोडीशी खीर चाखून बघूया कशी झाली आहे.
असे म्हणून तिने थोडीशी खीर चाखून बघितली. खीर तर खूपच चविष्ट झाली होती. मणिमाऊला पुन्हा एकदा खीर खाण्याची इच्छा होते. असे करत करत ती फक्त एकदाच, फक्त एकदाच असे करत करत सर्व खीर तिने फस्त केली. एवढी खीर खाल्ल्यामुळे मणिमाऊला चांगलीच सुस्ती आली होती. त्यामुळे ती झाडाखाली जाऊन झोपी गेली. माकड दादा आणि उंदीर मामा मस्तपैकी नदीमध्ये आंघोळ करून येतात. आता आपण खीर खाऊया असे म्हणून ते मणिमाऊला बोलावू लागतात. मणिमाऊ, ए मणिमाऊ. पण त्यांना मणिमाऊ तिथे कुठे दिसत नाही. मग ते झाडाखाली येतात. तिथे बघतात तर मणिमाऊ झोपलेली असते. मग ते मणिमाऊला उठवू लागतात. मणिमाऊ, ए मणिमाऊ, उठ ग, खूप भूक लागली आहे, चल पटकन आपण खीर खाऊया. तुम्ही आला आंघोळ करून? किती वेळ झाला येताय? माझी तर झोपच लागली होती बघ. माकड दादा, ये रे पटकन ती खीर घेऊन. माकड दादा खिरीचे पातेलं घेऊन यायला लागतो. माकड दादाला पातेलं खूप हलकं लागतं, म्हणून त्याने पातेल्याचं झाकण काढून पाहू लागला तर काय, पातेल्यामध्ये खीर नाही. अरे उंदीर मामा, पातेल्यामध्ये खीर नाही. म्हणजे? उंदीर मामा म्हणाला, खीर नाही? मग खीर कुठे गेली? मणिमाऊ, अगं खीर कुठे गेली? मणिमाऊ म्हणाली, खीर नाही? मला नाही माहीत. मी तर थकल्यामुळे थोडा वेळ झोपले होते. तुम्ही मला हाक मारल्यामुळे मी तर आत्ता उठले. माकड दादा, मग खीर कुणी खाल्ली? तू तर एकटीच होतीस ना? मणिमाऊ, खरं सांग. मणिमाऊ, हे बघ माकड दादा, मी खरं सांगते, खीर मी खाल्ली नाही. उंदीर मामाला थोडी शंका येते. तो मणिमाऊकडे जरा निरखून बघतो तर मणिमाऊच्या मिशीला खीर लागलेली असते. उंदीर मामाला कळते की खीर मणिमाऊने खाल्ली आहे. उंदीर मामा आपल्याबरोबर घागर घेतो. ते तिघेही नदीवर येतात. मग उंदीर मामा म्हणतो, ज्याने कोणी खीर खाल्ली असेल आणि खोटं बोलत असेल त्याची घागर आणि तो नदीमध्ये बुडेल. असे म्हणून उंदीर मामा घागर पाण्यामध्ये पालथी करून त्यावर उभा राहून म्हणू लागतो, मी खीर खाल्ली असेल तर बुडबुड घागरी. घागर काही बुडत नाही. आता माकड दादा पुढे येतो. मग माकड दादा घागर पाण्यामध्ये पालथी घालून त्यावर उभा राहून म्हणू लागतो, उप उप उप, मी खीर खाल्ली असेल तर बुडबुड घागरी. पण काय, घागर बुडत नाही. आता काय, दोघेही मणिमाऊकडे बघू लागतात. मणिमाऊ आतून खूपच घाबरलेली असते, पण ती अजूनही कबूल करत नाही. मग ती पुढे येते, ती घागर घेते आणि पालथी घालून त्यावर उभी राहते आणि म्हणू लागते, म्याव म्याव, मी खीर खाल्ली असेल तर बुडबुड घागरी. असे मणिमाऊने म्हणताच घागर पाण्यामध्ये हळूहळू बुडू लागते. त्याबरोबर मणिमाऊही पाण्यामध्ये बुडू लागते. तिच्या नाकातोंडामध्ये पाणी जाऊ लागते, त्यामुळे ती गटांगळ्या खाऊ लागते. ती ओरडू लागते, मी खीर खाल्ली, मी खोटं बोलले, मला माफ करा, मला माफ करा, मी खोटं बोलले, अशी ती ओरडू लागली. तिची ती अवस्था बघून मित्रांना खूप वाईट वाटले. त्यांनी तिला कसेबसे बाहेर काढले. तिला खूपच लाज वाटू लागली. आपण छोट्याशा गोष्टीसाठी खोटं बोललो, ते पण आपल्या जवळच्या मित्रांशी. खरं बोललो असतो तरी त्यांनी मला काहीच म्हणाले नसते, पण मी त्यांच्याशी खोटं बोलले. मणिमाऊ म्हणते, माकडदादा आणि उंदीर मामा, मला माफ करा. त्यावर उंदीर मामा म्हणतो, मणिमाऊ जाऊ दे ग, तू खीर खाल्लीस काय आणि आम्ही खीर खाल्ली काय? तू तर आमची मैत्रीण आहेस ना, आणि आपण तर मित्र आहोत. माकडदादा म्हणतो, असू दे मणिमाऊ, अगं नको वाईट वाटून घेऊ, आपण पुन्हा खीर करू आणि खाऊ. मणिमाऊ म्हणाली, हो हो, आत्ता खीर तयार झाली की मी पहिल्यांदा तुम्हा दोघांना खाऊ घालणार. हे ऐकून उंदीर मामा आणि माकडदादा जोरजोराने हसू लागतात. बालमित्रांनो, या गोष्टीवरून आपण हे शिकलो की कधी कधी खोटे बोलणे तात्पुरते सोयीचे वाटू लागते. छोट्याशा लोभासाठी आपण खोटे बोलून ती वेळ रेटून नेण्याचा प्रयत्न करतो, परंतु सत्य हे नेहमी समोर येतेच, कारण खोटारडेपणा जास्त वेळ लपून राहू शकत नाही. खोटेपणाची शिक्षा ही मिळतेच. नेहमी खरे बोलावे. अशाच नवनवीन आणि छान छान गोष्टी ऐकण्यासाठी किड्स स्टोरी टाईम चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.